नमस्कार, मी मंजू आणि माझ्या मंजू वावरे चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व पूर्ण होऊ दे हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी छोटासा व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्यासोबत सोफ्याविषयी. तर हा बघा माझ्या घरचा सोफा. ह्या सोफ्याला खूप वर्ष झालेले आहेत, पाच सहा वर्ष झालेले आहेत. तर हा बऱ्यापैकी आहे ठीकठाक, पण असा काळा आहे आणि त्यातच अजून ते काळा वाटतो. तर मग मी काय करते, त्यावरती अशा तऱ्हेने मग एक आयडिया करते की ही जी चादर आहेत ना, तर ही ओम आणि अंजलीची दोन आहेत. ती लहान होती त्यावेळेस घेतलेले होते टेडी बेअरचे, त्यांना खूप आवडायचे टेडी बेअरची चादर, तर दोघांसाठी दोन घेतलेली होती. तर आता ती मोठे झालेले आहेत, तर त्यांना आता ते वापर वापरत नाहीत. तर आता मग मी त्याचा अशा तऱ्हेने वापर करते. तरी आपल्या इथं अशा तऱ्हेचे बेडशीट असतेच, तर ती बेडशीट मी अशा तऱ्हेने सोफ्यावरती टाकून घेते. आणि हो, ते जे बेडशीट पलंगावरती ज्या पांढऱ्या उशा दिसत होत्या ना, त्या पण मी चादरच्या घरीच केलेल्या आहेत तयार. आणि ह्याही बाजूनी व्यवस्थित अशी दोन्ही साईडनी एकसारखी आली पाहिजे ह्या पद्धतीने मी टाकून घेते. तर आता व्यवस्थित अशी टाकून घेतलेली आहे आणि मग नंतर अशा तऱ्हेने मंदातून त्याला दाबत जायचे, म्हणजे त्याला अशा तऱ्हेने भेगा असतातच सोफ्याला, त्यामध्ये हे असं व्यवस्थित बसून जाते. तर आपण दिवसभर याच्यावर बसलो तरी पण ते चादर निघत नाही. तर असं व्यवस्थित असं त्यामध्ये दाबून घ्यायचे कडा चादरच्या, म्हणजे कुठं पण अशी राहायला नाही पाहिजे. तर हे बघा व्यवस्थित आता सोफा पाच मिनटं पण लागत नाहीत अशा तऱ्हेने आपण सोफा टाकला तर. आणि रोजच्या रोज आपण धुवू पण शकतो आणि रोज काढून झटक झाटक करून त्याला रोज आपण लावू शकतो. तर मी अशा तऱ्हेने हा सोफ्याला कवर लावत असते. आपल्याला धुवायला पण सोपा जातो आणि लावायला पण सोपी जाते. आणि हे आहे अंजली ओमची दोन चादर, तर ते मी असे दोन याच्यावर टाकत असते, खूप छान दिसतात.
आणि आपले सोफे पण बेकार होत नाहीत, व्यवस्थित राहतात. आणि हे जे साईडचे हात आहेत ना सोफ्याचे, त्यावरती पण मी जे आपले विकत घेतलेले सोफ्याचे कवर असतात ना, तर ते आहेत, ते ठेवत असते. तर आता नाही ठेवलेले आहेत, पण जेव्हा कधी वाटतं की चला बा कोणी पाहुणे वगैरे येतात तर मग मी ठेवत असते पूर्ण याच्यावर कवर. तर खूप छान दिसतो आणि आपला सोफा पण बेकार होत नाही. तर हे बघा, याला ज्या अशा भेगा राहतात ना त्यामध्ये हे व्यवस्थित असं बसून जाते. तर हे पहा किती छान आपले सोफाचे कवर तयार झालेले आहेत, खूप छान दिसतात आणि रोज धुतल्या पण जातात आणि रोजच्या रोज झटकून आपण पुन्हा लावू पण शकतो. तर खूपच छान दिसतात आणि खूप सोपी पद्धत आहे सोफा लावायची. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.